तुफानी काटा कुस्त्याचं मैदान चोरड्याचं ज्योती ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त ज्योतिबाच्या मळात हा महासंग्राम कुस्तीचा. आणि अर्जुन मोहिते वस्ताद म्हणतात काय कुस्त्या जोडल्या, काटा कुस्त्या जोडल्या म्हणायला लागल्या. ओ डोळ्याचं पारणं फिटलं म्हणतात, पैसे फिटला. आमचे मित्र युवा उद्योजक गणेश देशमुख सर कुस्तीवरती नेहमी चिंतन करणारे व्यक्ती. आणि गौरव हजारे आक्रमक, दुहेरी पट काढून पकड मजबूत केली. गौरव हजारे आता पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल. साधू संतांचा ऋषीमुनींचा माझा महाराष्ट्र असणाऱ्या सात महाराष्ट्राला वृद्धाश्रमाची गरज भासायला लागली. प्रगती का अधोगती चिंतनाचा विषय. एका बापानं असाच रानामध्ये ऊस पिकवला, बाग फुलवली, दोन मजली बिल्डिंग बांधली, पोराचं लग्न केलं, मॉडर्न सुनबाई घरात आली, नातू झाला. आणि वयोवृद्ध झाल्यानंतर ते म्हातारा खोकायला लागलं, चहा मागायला लागलं. सुनाला ते त्रास सहन होणार. नवऱ्याच्या कानात काहीतरी सांगितलं, नवऱ्यानं दुसऱ्या मजल्यावर ठेवलं आणि म्हाताऱ्याजवळ एक घंटी अडकवली. पाणी पाहिजे असेल तर ती म्हातारा घंटी वाजवायचं, चहा पाहिजे असेल तर घंटी वाजवायचं, भाकरी पाहिजे असेल तर घंटी वाजवायचं. नातू खेळत वर गेला आणि ती घंटीच खाली घेऊन आला. म्हातारा बिन पाण्याचं मेलं. अमित सोलेला चांदीची गदा आणि शिल्ड देण्यात येत. महेश पलवान, विजय पलवान आणि अनेक तरुण मित्र मानाची गदा देत आहेत. आणि ते नातू वर खेळत गेलं आणि त्या म्हाताऱ्याजवळची घंटीच घेऊन खाली आलं. म्हातारा बिन पाण्याचं मेलं, वरडून व घशाला कोरड पडून पोरग कामास ना आला. म्हाताऱ्याच्या घंटीचा आवाज येणार म्हणून दुसऱ्या मजल्यावर जाऊन बघितलं तर म्हातारा मरून पडलेलं. हो, उत्तर कार्य केलं, सगळं कार्य पार पडलं. आणि त्या पोरानं त्या बाळाला विचारलं, बाळा बाबाची घंटी खाली का आणली? ते पोरग म्हटलं, बाबा मेल्यावर तुम्हाला घंटी नवी घ्यायला लागू नये म्हणून मी आताच आणून ठेवली. आताची युवा पिढी इतकी मॉडर्न आहे पोर. अरे ओहो दुरीपट, अरे संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्राचा वादळी पलवान गौरव हजारे, हनुमान आखाडा पुणे, गणेश दांगड वस्तादचा पट्टा, सातारा जिल्ह्याचा शेतचा किरण, सातारा जिल्ह्याचा सह्याद्रीचा पहाडी पलवान गौरव हजारे विजय झाला. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी चांदीची गदा विजय पिसाळ, महेश पिसाळ यांच्या वतीनं. हो हो हो. आणि गौरव हजारे यांचा सन्मान होतोय मानाची गदा आणि मानाची ट्रॉफी शिल्ड देऊन. आणि या गदेचे सौजन्यात विजय पिसाळ, महेश पिसाळ यांच्या वतीनं पैलवान गौरव हजारे, सातारा जिल्ह्याचा कीर्तिकळस. एक फेटा आणता का युवराज बापू, त्याला बांधा. लय कष्टाळू पोरगा आहे. या पोराचं कष्ट मी जवळ बघितलं. हो, दोन हजार तेवीस कोथरूड अधिवेशन या पोरानं फार गाजवला. असा हा बिजली पलवान गौरव हजारे सातारा जिल्ह्याचा.
एक सुंदर हलगीवाले थोडं थांबा, सुंदर मैदान घेऊन यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सर्व ग्रामस्थ देणगीदाते विशेष सहकार्य करणारे आठ पंधरा दिवस कष्ट घेणाऱ्या सर्व सर्व मंडळींचा तमाम सातारा जिल्ह्यातील कुस्तीगीरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आखाड्यावरती ज्यांनी पंच म्हणून काम पाहिलं त्यांचाही मनापासून धन्यवाद. नाथ हलगी ग्रुप खरसोंडी दणदणीत आवाज निर्माण करून कुस्ती मैदानाला चैतन्य त्यांचाही धन्यवाद. डीजी स्पोर्ट लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं त्याबद्दल युट्यूब चॅनलचे मालक त्यांचाही मनापासून धन्यवाद. महाराष्ट्राचा ध्यास युट्यूब चॅनल अनिल शिंदे आटपाडीकर यांचाही मनापासून धन्यवाद. ज्यांनी दणदणीत आवाज दिला ते साऊंड सिस्टीम वाले तरुण जंगम, स्वराज मंडप इव्हेंट मॅनेजमेंट चोराडे अरुण जंगम यांचाही मनापासून धन्यवाद. सर्व सर्वांचं मनापासून धन्यवाद बाळगून मी निवेदक परशुराम पवार आटपाडीकर माझ्या वाणीला पूर्ण विराम देऊन इथं थांबतो. बजरंग बलीच्या चरणावरती नतमस्तक होऊन.
थांबा, मी येतो. बापू. हॅलो हॅलो, या कुस्ती मैदानासाठी दोन मिनिटं हलगेवाले बापू, बापू दोन मिनिटं. या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्रातले प्रसिद्ध कुस्ती निवेदक, ज्यांनी महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्रापार पोहोचवली, नव्हे तर महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन ज्यांच्या आवाजानं सर्वगुण संपन्न होतं असे माझे गुरुवर्य आदर्श कुस्ती निवेदक आणि आटपाडी तालुक्याचे शान असे परशुराम पवार सर, अध्यात्माचा प्रखर अभ्यासक, स्वतः एक अध्यात्मक अभ्यासक असल्यामुळे कुस्तीची परंपरा, इतिहास आणि कुस्तीचं भविष्य ज्यांना जवळून माहित आहे, दररोज मैदानात असतात एका शब्दावर आणि यात्रा कमिटीच्या विश्वासावर परशुराम पवार सर मला लगेच हो बोलले आणि या मैदानासाठी त्यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या एक रसाळ वाणीनं.